नेवासा येथील संत ज्ञानेश्वर मंदिर तीर्थक्षेत्र विकास कामाअंतर्गत सोमवारपासून नेवासा एस टी स्टँड कॉर्नरपासून ज्ञानेश्वर मंदिर रस्त्यावरील अतिक्रमणं काढण्यास सुरुवात झाली. अतिक्रमणधारकांनी बग्यांची भूमिका घेतल्यानं कोणताही अनुचित प्रकार न घडता ही मोहीम अगदी शांततेमध्ये पार पडली. नेवासा फाटा ते ज्ञानेश्वर मंदिर अशा सहा किलोमीटर रस्त्याच्या कामाला सुरुवात होत आहे. शुक्रवारी या संदर्भात प्रांताधिकारी वामन कदम यांच्या अध्यक्षतेखाली बोलवण्यात आलेल्या बैठकीमध्ये अतिक्रमणे हटवण्यासाठी सोमवारचा मुहूर्त निश्चित करण्यात आला होता. सोमवारी सकाळी आठ वाजता या मोहिमेला सुरुवात झाली. सलग दोन दिवस अतिक्रमणधारकांना याबाबतची सूचना लाऊडस्पीकरवरूनही देण्यात आली होती. रस्त्याच्या मध्यापासून दोन्ही बाजूंकडील पंधरा मीटर रेषा आखून अतिक्रमण काढण्याची रेषा निश्चित करण्यात आली होती. दुकानदारांनीही प्रशासनाला मनापासून सहकार्य केल्यानं प्रशासनानंही या अतिक्रमणधारकांबरोबर सामंजस्याची भूमिका घेतली. जवळपास दोनशे पन्नासच्या वर पोलीस, महसूलचे अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक आदींसह कर्मचाऱ्यांनी या कारवाईमध्ये सहभाग नोंदवला. मेन रोडवरील अतिक्रमण हटवताना बघ्यांनी मोठी गर्दी केली होती, तर यामुळे वाहतुकीचीही कोंडी झाली होती. मात्र प्रशासनानं योग्य खबरदारी घेतल्यानं काही वेळामध्येच वाहतूक सुरळीत झाली. पुढील काळामध्ये नेवासा क्षेत्राला आणि माऊलींच्या भूमीला मोठं महत्त्व प्राप्त होणार असून भाविकांची गर्दी वाढल्यानं नेवाशाचा विकास होईल असं यावेळी सांगण्यात आलं. एवढं सगळं खरं असलं तरी या दुकानदारांनीही या मोहिमेमध्ये स्वतःहून सहकार्याची भावना घेतली. मात्र आज ते रस्त्यावर आलेत. बघूयात मोहिमेवेळी सहकार्य करणाऱ्या अतिक्रमणधारकांना प्रशासनाकडून पुनर्वसनाची काही मदत मिळते का? सी चोवीस ताससाठी शंकर नाबदे, नेवासा.